NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
विश्व हिंदू परिषदेच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त विराट हिंदू संमेलन संपन्न. सर्व हिंदूंनी एक दिलाने संघटित राहावे, मिलिंद परांडे. धर्मो रक्षिती रक्षितः या मंत्रानुसार हिंदू धर्माचे रक्षण करणे हे हिंदुस्थानातील प्रत्येक हिंदूचे नैतिक कर्तव्यच आहे. विश्वामध्ये हिंदूंचे एकमेव असलेले हिंदू राष्ट्र अधिक बळकट व्हावे या विश्व हिंदू परिषदेत विविध क्षेत्रात प्रभावी कार्यरत आहे. हिंदू धर्मातील सर्व घटकांशी संपर्क साधणे हा विश्व हिंदू परिषदेच्या कार्याचा अवि अविभाज्य भाग आहे. हिंदू धर्मियांना स्वावलंबी, स्वाभिमानी, सशक्त व संस्कारित आणि सुरक्षित राहण्याचा महत्त्वपूर्ण संदेश देण्यासाठीच हिंदू संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व हिंदूंनी एकदिलाने एकत्रित संघटित राहणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय संघटन महामंत्री मिलिंद परांडे यांनी केले आहे.
विश्व हिंदू परिषदेच्या कार्याला साठ वर्ष पूर्ण होतात या निमित्ताने आपण सगळेजण एकत्र झालेलो आहे आणि सगळ्या पूर्ववर्ती वक्त्यांच्या माध्यमातून स्थापना आणि आजच्या कार्याची आवश्यकता याच्याबद्दल सगळं विषय आलेलाच आहे. संक्षेपामध्ये विश्व हिंदू परिषद काय करते आणि आपल्या भविष्यातल्या अपेक्षा काय एवढा विषय आपल्यासमोर मी ठेवण्याचा प्रयत्न करतो. आज जर आपण पाहिलं तर श्रीराम जन्मभूमीच्या आंदोलनामुळे विश्व हिंदू परिषदेची ओळख संपूर्ण जगभर झालेली आहे आणि श्रीराम जन्मभूमीचं आंदोलन जे विश्व हिंदू परिषदेने चालवलं ते हिंदू अस्मितेचं आंदोलन होतं. या मागच्या दीड हजार वर्षाच्या संघर्षामध्ये जे प्रचंड नुकसान हिंदू समाजाच्या आणि आपल्या देशाचं झालं त्याच्यामध्ये दोन गोष्टींचं खूप मोठं नुकसान झालं, ते म्हणजे आमची एकात्मता, आमची ओळख ही अत्यंत कमजोर होऊन गेली. आम्ही कोण आहोत हीच ओळख कमजोर झाली आणि हिंदू समाज मी हिंदू आहे हे गर्वाने अनुभव करत नव्हता, हा त्याचा परिणाम झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं राष्ट्रीय चरित्र अत्यंत कमजोर होऊन गेलं. आणि म्हणून विश्व हिंदू परिषदेचं हे जे रामजन्मभूमीचं आंदोलन होतं की ज्या आंदोलनाकरता समाजातल्या अनेक हिंदू संघटना एकत्र आल्या, हे केवळ विश्व हिंदू परिषदेचं आंदोलन नव्हतं, तर पूज्य संतांच्या मार्गदर्शनामध्ये हिंदू समाजाने केलेलं आपल्या अस्मितेसाठीचं आंदोलन होतं.
जवळजवळ पाच लाख चौतीस हजार गावांपर्यंत या आंदोलनाच्या निमित्ताने संपर्क झाला आणि गावगावचा प्रत्येक पंथ संप्रदायाचा हिंदू, प्रत्येक जाती भाषेचा हिंदू, प्रत्येक प्रांताचा हिंदू हा असा खडबडून जागा झाला. आणि मग आपल्याला असा घो-, जयघोष पूर्ण देशात ऐकायला मिळाला की गर्व से कहो हम हिंदू है. हा परिणाम आहे रामजन्मभूमीचा की आपल्या अस्मितेची ओळख रामजन्मभूमी हिंदू समाजाला आरसा दाखवला की हिंदू समाज काय आहे, कोण आहे, आणि त्यातून जे एक अस्मितेचं जागरण झालं त्याच्यामुळे आज आपल्याला या देशामध्ये जे काही शुभ परिवर्तन दिसतंय त्यात एक परिणाम हा रामजन्मभूमीचा आहे.
आज विश्व हिंदू परिषद अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीनं भव्य हिंदू संमेलन या ठिकाणी पार पडला. विश्व हिंदू परिषदेच्या षष्टाब्दीपूर्तीनिमित्त म्हणजेच विश्व हिंदू परिषदेच्या वर्धापनाच्या साठव्या वर्षी आज या ठिकाणी पदार्पण होत असताना हा अहिल्यानगरचा हिंदू संमेलन आज श्री हरिभक्त परायण माधवजी रामदासी, श्री राजाभाऊ कोठारी व मोहनदासजी मोहनबुवा रामदासी तसेच माधवजी राठी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडला. या निमित्तानं प्रमुख वक्ते विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय संघटन महामंत्री श्री मिलिंदजी परांडे हे उपस्थित होते. आज नगर जिल्ह्यातील हिंदुत्ववादी विचाराच्या जनतेनं या संमेलनात सहभागी होऊन हा विश्व हिंदू परिषदेचा हिंदू संमेलन मेळावा द्विगुणित केलेला असून या ठिकाणी विश्व हिंदू परिषदेच्या कार्याची व येणाऱ्या भविष्यातील उपक्रमांची या ठिकाणी माहिती सर्व समाजाला देण्यात आली व विश्व हिंदू परिषदेच्या कार्यामध्ये जास्तीत जास्त संख्येनं हिंदू समाजाने सहभागी होऊन या देशाला परमवैभवाला नेण्यासाठी सर्वांनी या खारीचा वाटा उचलण्याची गरज आहे, असे या ठिकाणी विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं सर्व हिंदू समाजाला सांगण्यात आले. जय श्रीराम.